दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. आपण आलेलो आहोत अमरजा भीमा संगमावरती गाणगापूर येथे. चला जाऊया आता. अमरजा नदी आहे, आपण आलेलो आहोत इथं संगमावरती. आता पाहूया हातपाय वगैरे मस्त स्वच्छ हे करतात.
ನಿಮ್ಮ ಸಾಮಾನುಗಳಾದ ಬಂಗಾರದ ಒಡವೆಗಳು, ಮೊಬೈಲ್, ಚೈನ್ ಮತ್ತು ಚಿಕ್ಕ ಮಕ್ಕಳನ್ನು ಜೋಪಾನವಾಗಿ ನೋಡಿಕೊಳ್ಳಿ.
हाय, वरती आपण आहोत आणि येथे आपण औदुंबराला प्रदक्षिणा घातलेल्या आहेत 11. जे ते ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार घालतं. कोणी 11 घालतं, कोणी 21 घालतं, कोणी 52 घालतं, 51 घालतं, तर कोणी 108 पण घालतं. जेवढ्या आपल्याला पॉसिबल आहेत तेवढ्या इथं प्रदक्षिणा घातल्या जातात. आपल्या मनातली इच्छा बोलली जाते आणि इच्छा 101 नाही 1001% पूर्ण होती. का तर स्वतः अनुभूती घेतलेली मी आहे आणि जी मनातली इच्छा आहे ही पूर्ण होती आणि होती. दत्त महाराज कोणत्याही भक्ताला खाली हात पाठवत नाही. जी कोणती इच्छा आहे ती दत्त महाराज पूर्ण करतात आणि करतातच. कारण तुम्हाला सर्व काही माहिती आहे, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही पाहिलेलं आहे की माझ्या जीवनामध्ये काय काय घडत आहे आणि काय काय नव्हतं घडत, हे सगळं काही दत्त महाराजांनी स्वामी समर्थ महाराज होते म्हणून आपण आज तरलेलो आहोत. त्याच्यामुळं कसं आहे, सर्वांनी दर्शन घ्या. मी जसं जमेल त्याप्रमाणे व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करत आहे.
पुढे सरकार भीमाप्रजा संगमस्थानावरती कल्पवृक्ष औदुंबराच्या खाली दान करून पुण्याच्या पुनर्दान, महादान, पुण्यदान.
सर्वांनी दर्शन घ्या. आपण आलेलो आहोत त्रिवेणी संगमावर. अमरजा आणि भीमा संगम जिथे आहे तिथे आपण आलेलो आहोत.
दत्तभिक्षानुदानासाठी जाता जाता आपल्या इच्छानुसार भक्तीनुसार दान करा.
मी सकाळी पण व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं, इथे आलेलो आहोत.
कल्पवृक्ष औदुंबराच्या खाली दान केल्यास अनंत पुण्यफल प्राप्ती आहे.
आता आपण ते दर्शन घेऊन नंतर ना वटवृक्षाचं जे काही तिकडं आहे तिकडे जाणार आहोत दर्शनासाठी मेन मंदिरामध्ये गाणगापूरला.
अन्नदान आहे, महादान आहे, पुण्यदान. दत्ताचं मूल स्थान या स्थानापासून 4 रुपये ते ओम भवती भिक्षांदान भिक्षानुदानासाठी जाता जाता आपल्या इच्छानुसार भक्तीनुसार दान करा. दान, महादान, पुण्य. विशेष महत्व दत्त भिक्षानुदानला जाता जाता आपल्या इच्छानुसार भक्तीनुसार दान करा.
दिगंबरा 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 लोक इथे येऊन पारायणाला बसतात, जे ते ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार पारायण करतात. स्वामी सारामृत पारायण करतात, गुरुचरित्र पारायणही इथं येऊन केलं जातं. 3 दिवसाचं पारायण केलं जातं, 7 दिवसाचं पण केलं जातं.
आता वटवृक्ष प्रदक्षिणा झाल्या आहेत. आता आपण दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये चाललेलो आहोत. हे त्रिवेणी संगमावरतीच मंदिर आहे, तिथे जाणार आहोत आता आपण दर्शनासाठी. चला आता जाऊन पाहूया. हे पहा, हे मंदिर आहे त्रिवेणी संगमावरच हे मंदिर आहे. पाहूया जाऊन दर्शन वगैरे घेऊया आतमध्ये जाऊन आपण. रांगोळी किती सुंदर काढली, प्रतिकृती किती छान काढलेली आहे पहा रांगोळीतून. नरसिंह सरस्वती महाराज, सर्वांनी दर्शन घ्या. खूप मोठं मंदिर आहे. गाणगापूरला छान दर्शन झालेलं आहे. आता निघणार आहोत आपण. आतमध्ये फोन अलाउड नव्हते म्हणून आतमध्ये काही व्हिडिओ काढता नाही आला मला. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.